दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update सव्वीस August दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये सायंकाळी सहा वाजल्यापासून वाढ करण्यात आलेली आहे आणि ऐंशी हजार क्युसेकनं आता भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. वीज निर्मितीसह हा विसर्ग एक्क्याऐंशी हजार सहाशे क्युसेक इतका आहे. दौंडजवळ मिसळणारी उजनीमधली जी आवक आहे ती आता वाढत चाललेली आहे आणि सायंकाळी तो विसर्ग नव्वद हजार क्युसेक इतका झाला होता. मुळशी, पवना, खडकवासला, चासकमान, घोड यासह अन्य धरणातनं सोडलं जात असलेलं पाणी आणि घाटमाथ्यावर झालेला पाऊस तसंच उजनीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पाऊस यामुळे उजनीत येणारी पाण्याची आवक ही वाढत चाललेली आहे. यामुळे उजनीतून ऐंशी हजार क्युसेकनं पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला होता. दरम्यान नीरा नदीवरील वीर धरणामधून सोडण्यात येणारं पाणी दुपारी दीड वाजल्यापासून कमी करण्यात आलेलं आहे आणि सत्तेचाळीस हजार क्युसेकनं पाणी नीरा, नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. आजही नीरा खोऱ्यामध्ये चांगल्या पावसाची नोंद आहे. नीरा खोऱ्यातली चारही धरणं सरासरी नव्याण्णव टक्के भरलेली आहेत आणि तिथंही पाणी साठवण करण्याकरता जागा नसल्यामुळं वीरमधून सत्तेचाळीस हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. उजनी धरण जे आहे ते एकशे चार पॉईंट सेहेचाळीस टक्के भरलेलं आहे. धरणातलं एकूण पाणीसाठा एकशे एकोणीस पॉईंट बासष्ट टी एम सीचा आहे. उपयुक्त पाणी हे पंचावन्न पॉईंट शहाण्णव टी एम सी इतकं आहे. दरम्यान नीरा नृसिंहपूर येथे नदी जी वाहतीये ती एक लाख अकरा हजार क्युसेकनं वाहतीये. इथं नीरेचं पाणी आणि उजनीचं पाणी एकत्र येतं, त्यामुळं इथला विसर्ग हा एक लाख अकरा हजार क्युसेकचा होता. तर पंढरपूरमध्ये सायंकाळी पावणे सहा वाजता शहात्तर हजार क्युसेकनं भीमा नदी वाहत होती. पंढरपूरमधला विसर्ग आता वाढत जाणार आहे. तसंच भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासनही सज्ज आहे आणि पाणी पातळीमध्ये वाढ होत असल्यामुळे नदीकाठच्या वसाहतींना सुरक्षित ठिकाणी जाण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.